मोबाईलवर गेम खेळत असताना एका सहावीतील मुलाने पाच लाख रुपये उडवल्याची घटना समोर आली आहे. मोबाईलवर गेम खेळत असताना एका सहावीत असलेल्या मुलाने पाच लाख रुपये उडवल्याची घटना समोर आली आहे. गेम खेळत असताना हा मुलगा टप्प्याटप्प्याने पैसे देत जात होता. वडिलांच्या बँक अकाउंटमधील सात लाखांपैकी पाच लाख रुपये रक्कम गायब असल्याचे समजल्यानंतर ही घटना समोर आली. त्यांनी सायबर पोलिसात धाव घेतली असता फ्री फायर गेममध्ये हे पैसे गेल्याचे उघडकीस आले. राधानगरी तालुक्यातील या घटनेने खळबळ उडाली आहे.
मुलांच्या हातामध्ये जर मोबाईल असेल आणि मोबाईलमध्ये आजकाल सगळ्यांच्या अं, जे काय जे काय पैसे फंड जो असतो तो मोबाईलमध्ये असतो आणि मुलं ही लहान मुलं असतात ते गेम खेळतात आणि गेम ह्या अं, अशा प्रकारच्या गेम्स असतात की त्या फसव्या प्रकारच्या गेम आहेत आणि लहान मुलांना मग त्यात आमिषे दाखवले जातात की तुम्ही हे डाउनलोड करा, तुम्हाला ही गन घ्यावी लागेल, तुम्हाला ही गन घेण्यासाठी एवढे पैसे घ्यावे लागतील. आणि ज्यावेळेस एखादं तशी गेम खेळत असतात ती मुलं, त्यावेळेस ते टीम फॉर्म फॉर्म करतात. एक पाच सहा जणांची टीम जी असते ती फॉर्म केलेली असते. मग ती टीम जी असती ती कधी कधी ती ओरिजिनल टीम पण नसती, त्याच्यामध्ये असे चिटर लोक पण इन्व्हॉल्व झालेले असतात. आणि मग ते त्या मुलाला तो त्याचा टीमचा पार्टनर आहे अशा प्रवृत्तीनं तो त्याला सांगतो की मला पण ही गन घ्यावी लागेल, मग हे माझ्यासाठी सुद्धा पैसे डाउनलोड कर. अशा पद्धतीनं हे पैसे जे असतात ते जातात. आणि पालकांनी लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल जे आहेत ते अँड्रॉइडचे मोबाईल देऊ नयेत. पालकांनी म्हणजे दक्षता घ्यावी. आणि जर समजा काय असा प्रकार घडला तर जेवढ्या तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला किंवा सायबरला संपर्क साधला तर गेलेले पैसे जे आहेत ते परत मिळवण्यासाठी पोलीस तुम्हाला सहकार्य करतील. परंतु आता ही घटना घडून बरेच दिवस झाले आहेत, त्यामुळे हे पैसे मिळवण्यासाठी पोलिसांना बऱ्याच प्रकारच्या अडचणी निर्माण होतात.
राधानगरीमधल्या नेमकं काय घडलेलं आहे?
मुलगा जो आहे तो गेम खेळतोय आणि गेममध्ये खेळत असताना त्याचे पैसे जे आहेत पाच लाख रुपये, ते पाच लाख रुपये ते गेलेले आहेत असं प्रायमरी स्टेजला आत्ता आमच्याकडे जी माहिती आहे त्या माहितीनुसार तेवढी माहिती आमच्याकडे आहे. दोन लाख रुपये त्याचे वाचलेले आहेत.
या संदर्भात आता गुन्हा दाखल झालाय काय आणि तपासामध्ये नेमकं आता काय उघड?
आत्ता राधानगरी पोलीस स्टेशनला त्या जे मुलाचे तो मुलगा आणि त्याच्या पालकांना बोलवून घेतलेला आहे आणि ते तिथं त्याबद्दल गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करू. ते म्हैस म्हैसीचं घेण्यासाठी जे पैसे साठवलेले आहेत असं म्हणजे प्रायमरी स्टेजला माहिती मिळते. आणि मग तो मुलगा जो आहे तो मुलगा गेम खेळतो आणि गेम खेळत असताना त्यातले पैसे पाच लाख रुपये गेलेले आहेत असं प्रायमरी.
त्यांच्या कधी निदर्शनास
त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर ते बराच वेळ गेलेला आहे आणि मग आता ते आज जरी समजा गुन्हा दाखल झाला तर आम्ही आमच्या सायबरच्या टीमकडनं आमच्या पद्धतीनं जे तपास जे आहे, पॅरलल तपास होऊन त्याच्यामध्ये काय करता येईल काय नाही तो आम्ही प्रयत्न करू.
नाही तर पालकांच्या लक्षात कधी आलं की आपल्या खात्यावरून पैसे गेलेले आहेत?
पालकांच्या लक्षात माझ्या मते त्यांना लक्षात कधी आले?
एक आठवड्यात ज्यावेळी ते बँकेत बघायला गेले.
हां, एक आठ दिवसांनी लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा पोलिसांना तात्काळ इंटिमेट करणं गरजेचं होतं, पण त्यांनी केलेलं नाही.
मोबाईल.
अशा प्रकारामध्ये नागरिकांना आवाहन करतो की जर समजा असा सायबरचा कुठला जरी गुन्हा काय घडला, ओ टी पी एकतर कोणी कोणाला शेअर करू नये. आता जनरल आहे, सगळ्या बँकेने, आर बी आयनं सुद्धा स्ट्रिक्ट गाईडलाईन्स दिले आहेत. त्यांचं प्रत्येक मोबाईलला माहिती पण दिली जाते, पण आजकाल लो जे पब्लिक आहे ते ओ टी पी शेअर करतात. ओ टी पी शेअर करू नयेत कुणी कोणाला. आणि मोबाईलबद्दल किंवा सा सायबरच्या गुन्ह्याबद्दल काय जर समजा प्रकार घडला तर तात्काळ पोलीस स्टेशनला इंटिमेशन द्यावं किंवा एकोणीस तीस जो नंबर आहे सायबरचा हेल्पलाईन नंबर, हेल्पलाईन नंबरला जरी समजा त्यांनी माहिती दिली तरी सुद्धा त्यांची मदत होते आपल्याला. म्हणजे जे गेलेले पैसे आहेत ते आपल्याला फ्रीज करायला मदत होते.
N T V news Marathi, Kolhapur.